ओम श्री गणेशाय नमः. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम श्री गुरुदेव दत्त. ह भ प दिनकर तथा श्री दिनकर रंगराव महाडिक, मुक्काम पोस्ट इटकरे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली हे करीत आहेत महाभक्तांचा गौरव महाभक्त बंडूमामा तथा आकाराम हरी बारपटे, 1897 ते 1997. महाभक्त बंडूमामांचा जन्म अंदाजे 1897 साली झाला. 12 जून 1997 रोजी वयाच्या 100व्या वर्षी त्यांनी शिवपुरी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे देह ठेवला. सुमारे 51 वर्षे त्यांनी परमेश्वर स्वरूप श्री दावल मलिकनाथांची अनन्य भक्ती केली. ओम श्री गणेशाय नमः. श्री हरी प्रसन्न. श्री गुरुदेव दत्ताय नमः. ओम श्री दावल मलिकनाथाय नमः. श्री दावल मलिकनाथांच्या कृपाशीर्वादाने प्रगटलेला कृपा प्रसाद महाभक्तांच्या जीवनावरील महान भक्ती ग्रंथ ह भ प दिनकर विरचित भक्ती श्रीहरी प्राप्ती मुक्ती या परमेश्वरी चमत्कृती युक्त भक्ती ग्रंथातील कैलासवासी बंडूमामांच्या संदर्भातील काही निवडक ओव्या त्यांचे स्मरणार्थ 1998 साली पौष पौर्णिमे दिनी श्री दावल मलिकनाथांच्या यात्रेत सर्वप्रथम प्रसिद्धीस देण्यात आल्या. त्याच आता आपण श्रवण कराव्यात ही विनंती. अध्याय 5 व 7 मधील निवडक ओव्या.
महाभक्त बंडूमामा, महाभक्त बंडूमामा, महाभक्त बंडूमामा. इसवी 1946 जन्मांतरीच्या सद्भक्तास देवांनी दिले दिव्य साक्षात्कारास आश्चर्यकारी बहु. जन्म जन्मांतरीचे पुण्यवंत, कलीतील पराकोटीचे भक्ती संत, भक्तीचेच प्रतीक मूर्तिमंत आकाराम हरी बारपटे, आकाराम हरी बारपटे परमभक्त दावल मलिकांचे तेची बंडूमामा या नामे ख्यात कीर्त असती. तुर्बतीसी जीर्णोद्धारिले, पाच आडांसी खोदिले, पुढे संपर्क रस्ते बनविले जनसहाय्ये बंडूमामांनी. शक्य तेथे केले वृक्षारोपण, भू अनुरूप फुलझाडे लागन, देव समाधीवर छायाच्छादन, तट उभारणी तैसी. आगा विकुनी स्वमालमत्तेशी उभे केले आर्थिक बळाशी, तैसेच फिरले बहु गावांशी मदत जमवीत. शिवपुरीच्या श्रद्धावान जने जाकराई वाडीकर त्याचप्रमाणे आणि बहुस्थानीच्या भक्ती मने केले सहाय्य बंडूमामांना. बंडूमामा त्यागी संसाराशी, शिखरी घातले खोपटाशी, राहू लागले अहर्निशी समाधीपाशी बाबांच्या. अहो बंडूमामा धन्य धन्य, कैसे महाभक्त अनन्य, कैसे अथांग तुमचे पुण्य, देहीच देवमय, देहीच होऊनी देवमय, देवकारीच सदैव तन्मय, देवासाठीच आयुव्यय करीत राहे निरंतर.
देवापाशीच वास्तव्य, देवासाठीच वक्तव्य, करीत राहे जनकल्याण कार्य देवांच्या आदेशावरुनी. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री गुरुदेव दत्त. ओम तत्सत. श्री हरी अर्पणमस्तु. ओम तत्सत. ओम तत्सत.